शिवविचार मांडत आहे. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, पुण्यवंत, नीतिवंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. शब्दही अपुरे पडतात अशी शिवबांची कीर्ती, शब्दही अपुरे पडतात अशी शिवबांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती, जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. देशाचा अभिमान शिवाजी, राष्ट्राची शान शिवाजी, प्रत्येक हिंदूची ओळख शिवाजी, प्रत्येक हिंदूची ओळख शिवाजी. फक्त मस्तकीच नव्हे, रक्तात देखील भगवा दिसतो, कारण हृदयात आमच्या जाणता राजा शिवछत्रपती नांदतो, जाणता राजा शिवछत्रपती नांदतो. यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे, यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती पाहिजे. धाडस, धाडस असं करावं जे जमणार नाही दुसऱ्या कोणाला, आणि इतिहास असा करावा की 33 कोटी देवांची फौज झुकावी मुजऱ्याला, 33 कोटी देवांची फौज झुकावी मुजऱ्याला. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशात लाट आणली भगव्याची आणि मूर्त मेढ रवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. शिवाजी महाराजांची शिकवण: संकटावर असे तुटून पडा, संकटावर असे तुटून पडा की जिंकलं तरी इतिहास आणि हरलं तरी इतिहासच घडला पाहिजे, जिंकलं तरी इतिहास आणि हरलं तरी इतिहासच घडला पाहिजे. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्यांना दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही, कारण अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही, नियती सुद्धा करत नाही. जिजाऊ पोटी जन्मला बाळ, यवनांचा तो झाला काळ, मराठी मातीशी त्याची घट्ट नाळ, सह्याद्रीचा तो विजयमाळ, पुसला ज्याने आया बहीण, पुसला ज्याने गुलामगिरीचा कलंक, सावलीत विसावली ज्याच्या धनी आणि रंक, गरुडा समान उदात्त पंख, आव्हान देणारा तो निडर शंख. पुसला हरले ज्याने आया बहिणींचे दुःख ताप, चाले ना ज्याच्या समोर दिल्लीची टाप, चेचला ज्याने अफजल्या साप, तो शिवबा आम्हा मावळांचा मायबाप, तो शिवबा आम्हा मावळांचा मायबाप. मूर्तींचे पावित्र्य तू, मूर्तींचे पावित्र्य तू राखले, हिंदवी स्वराज्य स्वप्न तू साकारिले, गर्जुनिया केला तुझ मानाचा मुजरा, राजा शिवछत्रपती तुझ मानाचा मुजरा. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.